लोकमान्य नदर टिळक यांचे पंतू डॉक्टर दीपक टिळक यांचं दुःखद निधन झालं आणि ही अतिशय दुःखद घटना आमच्या सर्वांसाठीच आहे आणि त्यांना त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत डॉक्टर दीपक टिळक यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो खरं म्हणजे संपादक पत्रकार केसरीकार म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांनी केसरी खरं म्हणजे स्वातंत्र्यासाठी लढला तोच वारसा टिळक परिवार पुढे नेतो आहे त्याचा अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून प्रवीण टिळक आणि त्यांच्या परिवाराला मी भेटण्यासाठी आलो डॉक्टर दीपक टिळक यांना पुन्हा एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो खरं म्हणजे त्यांच्या जाण्याने एक पत्रकारिता साहित्यिक आणि मराठी संस्कृती यामध्ये खोकळी निर्माण झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती देऊ ही ईश्वरच्या दिन प्रार्थना करतो पहिलगाममध्ये जे आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू घुसण्याचं बाप ज्या आतंकवाद्यांनी केलं होतं आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि आपलं भारतीय सैन्यदल यांनी पाकिस्तानला जशाच तसं उत्तर दिलं ईट का पत्थर से खून का बदला खून से आणि म्हणाले होते की गोली का जबाब से देंगे तोप गोलोसे देंगे आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला चारी मुंड्या चित करून टाकणारे आपलं भारतीय सैन्यदल यांचं अभिनंदन आम्ही त्यावेळेस केलंच आहे आणि आज सर्व तमाम भारतीयांची भारतवासियांची इच्छा होती की जे काही ज्यांनी पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना देखील यमसदनी पाठवलं पाहिजे ठार केलं पाहिजे आज पैलगामधले आतंकवादी भारतीय सैन्य दलाने मारले अशी बातमी आलेली आहे त्याच्यामध्ये हसेम मुसा आणि इतर जे कोणी लोक आहेत त्यांना ठार केलं ही खरं म्हणजे भारतीय सैन्य दलाची अभिनंदनीय कामगिरी आहे आणि रविवारी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी म्हणाले होते अब किसी भी दुनिया के कोने में भारत का शत्रू जीवित नहीं रहेगा आणि खऱ्या अर्थाने आज तमाम भारतवासियांच्या मनामधली जी खतखत होती की हे आतंकवादी मारले गेले पाहिजे आणि ते आतंकवादी आज आपल्या भारतीय सैन्याने त्यांना ठार केलं आहे भारतीय सैन्य दलाचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे सीमेवर लढणारे जवान आणि त्या सैन्य सगळ्या लष्कराचं मनापासून मी अभिनंदन करतो ऑपरेशन सिंदूरचंही अभिनंदन करतो आणि मला वाटतं हे ऑपरेशन महादेव ऑपरेशन हो। महादेव हो। आज खऱ्या अर्थाने यशस्वी झालं आणि म्हणून मी पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भारतीय सैन्य दल यांचं अभिनंदन आज पहलगाम में जो हमला हुआ था हमारे बहनों का सिंदूर मिटाने का पाप जिन ने किया था और उसी के जवाब में आदरणीय प्रधानमंत्री जी ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को करारा जवाब दिया था ईट का जवाब पत्थर से खून का बदला खून से और गोली का जवाब तोप गोलों से देने का जो ऐलान किया था उसे ऑपरेशन सिंदूर ने कामयाब किया है सभी ने भारतीय सेना भारतीय लश्कर और हमारे प्रधानमंत्री उनका अभिनंदन किया था और अभी पूरे भारतवासियों की मंशा थी इच्छा थी जिन्होंने ये कांड किया है हमारे पहलगाम में हमारे बहनों को सिंदूर उजाड़ने का उनको जो आतंकवादी है उनको भी उनका खात्मा करना उनको ख़त्म करना ये आज शायद ये बड़ा काम हमारे भारतीय सैनिकों ने किया है ऑपरेशन महादेव के माध्यम से इसलिए मैं आ, भारतीय सेना का अभिनंदन करता हूँ और उन उनके शौर्य का गौरव भी करता हूँ और ये हमारे पूरे भारतवासियों के लिए अभिमान की बात है फक्र की बात है गर्व की बात है और इसलिए मैं देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का भी अभिनंदन करता हूँ क्योंकि उन्होंने पाकिस्तान को सही जवाब दिया है करारा जवाब दिया है और उन्होंने कहा था कि भारत का शत्रु दुनिया के कोई भी कोने में जीवित नहीं रहेगा ये आज साबित हुआ है और इसलिए भारत के ऊपर आग उठाने की हिम्मत पाकिस्तान न करे ऐसे ऐसा गरारा जवाब हमारे भारतीय सेना ने दिया है उनका मैं फिर एक बार अभिनंदन करता हूँ